अं, तर आपण या ऊसासाठी गन्नागुरु मंत्र किटचा वापर केलेला आहे केलेला आहे तर आपण याला ऊसासाठी दोन आळवणी आणि तीन फवारण्याचं शेड्यूल पूर्ण केलेलं आहे.
हो, गन्ना करू. हां,
जी आळवणी केली आहे, रोप लागण केल्यानंतर पहिली आळवणी केली आहे, त्यातून तुम्हाला आळवणी केल्यानंतर ऊसामध्ये काय काय फरक वाटले?
पूर्ण. हां, बर. फुटवा, उंची वाढ, मुळाची पांढरं मुळ वाढलं, काळोखी आली.
हां, उंची, हां, मुळाची मूळ पांढरं मूळ वाढले, काळोखी. परत आपण सेकंड आळवणी जी केली गन्नागुरु मंत्राचीच केली, त्याच्यानंतर त्याच्यात जाडी, फुटव्याची जाडी
हां हां, फुटव्याची जाडी झाली, चांगली झाली.
जाडी मिडी चांगली झाली समजा. यू एस के ॲग्रो सायन्स कंपनीचंच ह्युमिफोर्जी सुद्धा वापरली आणि पीडीएम पोटॅश टाकलं होतं दोन किलोचं.
वापर. हो, पीडीएम पोटॅश.
मग पीडीएम पोटॅशमुळं आणि ह्युमिफोर्जीमुळे काय काय बदल वाटले तुम्हाला त्यात?
ह्याच्यात ऊसात उंची वाढली, जाडी झाली जरा, पाण्याची रुंदी वाढली आहे, काळोखी चांगली आहे.
हम्म? ऊसामध्ये हां, पानाची रुंदी, काळोखी चांगली पडली म्हणा. ते प्रोडक्ट जे यू एस केचे वापरले तुम्ही, यू एस के प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्हाला त्यात अं, समाधानकारक आहे का तुम्ही?
हम्म. आम्हाला समाधानकारक आहे. आम्ही चार वर्षाला वापरतो ते.
समाधान. बरं, तर मग शेतकऱ्यासाठी तुम्ही काही सल्ला वेगळा देऊ शकता?
आम्ही त्यांना वापरा म्हणतो, चांगला आहे एस आर पी खात्रीशीर आहे सांग.
बरं, म्हणजे खात्रीशीर प्रोडक्ट आहे म्हणून सांगू शकता तुम्ही.